आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सत्यजित देशमुख, सम्राट महाडिक यांच्या उपस्थितीत मुलाखती संपन्न. vita nagarpalika निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. ही निवडणूक शिवसेना शिंदे गटाचे आमदार suhas babar यांच्या गटाविरुद्ध भाजपचे माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil गट अशी दुरंगी लढत होण्याचे संकेत आहेत. निवडणुकीच्या अनुषंगाने दोन्ही गट तयारीला लागले आहेत. दरम्यान भाजपकडून इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या आज आदर्श कॉलेजमध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सत्यजित देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil यांच्या प्रमुख उपस्थितीत या मुलाखती झाल्या. नगराध्यक्ष पदासाठी माजी सभापती लता सुरेश मेटकरी, माजी सभापती वैशाली प्रताप सुतार, देवता anil babar, माजी उपनगराध्यक्ष प्रतिभा अनिल अविनाश चोथे यांनी मुलाखत दिली. या मुलाखतीत माजी सभापती वैशाली सुतार यांनी कोणत्याही परिस्थितीत नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचे पक्षाच्या नेते मंडळींना ठणकावून सांगितले आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी जरी चार उमेदवारांच्या मुलाखती झालेल्या असल्या तरी नगराध्यक्ष उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याचीच उत्सुकता निर्माण झाली आहे. vita नगरपालिकेची निवडणूक भाजपकडून लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या एकूण बहात्तर उमेदवारांनी मुलाखती दिल्या. त्यापैकी सतरा इच्छुक उमेदवार बाहेरगावी असल्याने त्यांचे प्रतिनिधी अर्ज घेऊन मुलाखतीसाठी उपस्थित होते. त्यांच्या मुलाखती दुसऱ्या टप्प्यात घेण्यात येतील. या मुलाखतीसाठी अत्यंत उत्साहाच्या वातावरणात इच्छुक उमेदवार आपल्या कार्यकर्त्यांसह उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट vaibhav patil, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, माजी नगरसेवक अनिल आप्पा बाबर, जिल्हा सरचिटणीस विलास काळेबाग, तालुका अध्यक्ष दाजी पवार, ओबीसी मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष संग्राम माने उपस्थित होते. आज आदर्श कॉलेजमध्ये भाजपकडून इच्छुक असणाऱ्या मुलाखती असल्यामुळे सकाळपासूनच नगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी आणि त्यांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.